दुष्काळ परिस्थितीवर ऑल इंडिया नॅशनल काँग्रेस पार्टीचे इंदापूर तालुका अध्यक्ष पोपट कचरे यांच्याशी N T V news मराठीचे प्रतिनिधी देवा राखुंडे यांनी खास बातचीत केली आहे.
सध्या इंदापूर तालुक्यामध्ये राजकीय उद्घाटनांचा खूप मोठा आखाडा आपल्याला पाहायला मिळतोय. जसजशी लोकसभा आणि विधानसभा आपल्यासमोर येते तशी त्या त्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमध्ये आणि इतर पक्षांमध्ये उद्घाटनाची खूप मोठी रणांगणं या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि त्याच पार्श्वभूमीवरती काँग्रेस पक्षसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं आपली या ठिकाणी बाजू सक्षम करण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी युवा शक्ती संघटनचे कार्याध्यक्ष पोपटराव कचरे आपल्याबरोबर आहेत आणि आपण त्यांच्याबरोबर खास या रणांगणाबाबत भावी चर्चा करणार आहोत. नमस्कार, आपलं एन टी व्ही परिवारामध्ये आपलं स्वागत करतो.
नमस्कार.
आपली न्यू ऑल इंडिया कॉ नॅशनल काँग्रेस पक्षाच्या इंदापूर तालुका का तालुका अध्यक्षपदी निवड झालेली आहे. आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे?
इंदापूर तालुक्याच्या न्यू नॅशनल इंडिया काँग्रेसपदी इंदापूर तालुका अध्यक्षपदी आपली निवड झाली की सातत्याने मी पंधरा वर्ष काँग्रेस पक्षामध्ये काम करतोय आणि राज्याचे माझे सहकार व संसदीय कार्यमंत्री हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंधरा वर्ष एक निष्ठ काम करणारा कार्यकर्ता म्हणून मी माझ्याकडे पाहिलं जातं आहे आता की मी प्रत्येक युवकांच्या अडचणी असलेल्या, प्रत्येक शेतकऱ्यांच्या अड असलेल्या त्या अडचणी सोडवण्याचं मी काम केले सलग पंधरा वर्ष झालं. अनेक युवकांची नाळ काँग्रेस पक्षाला जोडण्याचं मी काम करतोय युवकांच्या माध्यमातून की ज्या शेतकऱ्यांच्या युवकांच्या अडचणी येत असतात त्या अडचणी मी सोडवण्याचं काम सातत्याने पंधरा वर्ष झालं करीत आहे. जो कार्यकर्ता एक निष्ठ काँग्रेस पक्षामध्ये राहतो त्याला एक ना एक दिवस यश आल्याशिवाय राहणार नाही, हे असं काँग्रेस पक्षामधल्या कार्यकर्त्यांची शिकवण आहे की जे कार्यकर्ता शंकर भाऊंच्या ह्यांनी घडवलेला कार्यकर्ता आहे, हे कार्यकर्ता मात्र आज इंदापूर तालुक्यात पुन्हा काँग्रेसच्या ह्याला सत्तेत आणण्यासाठी मी सर्व युवक जोडत आहे आणि सर्व युवक संघ घेऊन मी इंदापूर तालुक्यात पुन्हा काँग्रेसचं राज्य आणल्याशिवाय राहणार नाही.
आपण आज जर इंदापूर तालुक्याची परिस्थिती बघितली तर इंदापूर तालुक्यामध्ये सध्या वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक दिवशी उद्घाटनांचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आणि काँग्रेसच्या माध्यमातून सुद्धा धूमधडाका चालू आहे. आणि आपण आता खास मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत की सध्या इंदापूर तालुक्यामध्ये दुष्काळाच्या झळा सोसल्या जात आहेत. मा महाराष्ट्रासह इंदापूर तालुका पूर्णपणे दुष्काळाच्या झळा सोसतोय आणि आपण राहुल गांधी युवा शक्ती संघटनचे तालुका कार्याध्यक्ष आहात. आगामी काळामध्ये या बाबतीत आपली ठोस पावलं काय असतील किंवा एक विरोधी पक्ष म्हणून आपण कुठल्या पद्धतीने काम करणार आहात?
की विषय असा झाला की सध्या इंदापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळ आहे की शेतकऱ्यांना उजनीतील पाणी आता वरवर वरवर खाली चाललेलं आहे. तसंच सरकार लाईट कमी करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. तर ही तालुक्याचा जो प्रतिनिधी असतो त्यांचं काम आहे की बाबा शेतकऱ्यांच्या लाईट कमी करू नये, उजनीतील पाण्याचं नियोजन करणं ही विद्यमान आमदारांची कामं असते ती, की त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे की आपल्या तालुक्याच्या शेतकरी जेणेकरून अडचणी देऊ नयेत आणि त्यांनी जर याच्यात न लक्ष घातलं तर पुन्हा काँग्रेसचा आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून आंदोलन सहित सोडू शकतो की शेतकऱ्यांची लाईट जी आठ तास होती ते आता सहा तासावर आणलेली यांनी, की बॅकवॉटरला पूर्णपणे आता सध्या दुष्काळ आणि तालुक्यात दुष्काळाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. की राहुल गांधी युवा शक्ती संघटनेच्या माध्यमातून असं मला सांगाय असं वाटतंय की आज स्वतः आमच्याच गावात जर विचार जर केला तर पाण्याचा प्रश्न मोठा निर्माण झालेला आहे की तरंगवाडीचे लोक इंदापूरच्या नगरपालिकेच्या टाकीचं पाणी प्यायला नेते ती, मग त्याच्यामुळं आमच्या समोर आता युवकांच्या समोर असा प्रश्न उभा राहिलाय की दोन हजार चौदा मध्ये नजर चुकीनं बटन दाबलं गेलं या विद्यमान आमदारांचं, आणि त्याच्यामुळं तरंगवाडीला आमची इतकं हाल चालल्यात आहे आता की वार्षिक उत्पन्नासहित आमचं आता घटत चाललेलं आहे, तालुक्याचं ओझं वाटोळ होण्याच्या मार्गावर दिसतंय आता. म्हणून परत आम्ही सर्व युवक एकत्र येऊन दोन हजार एकोणीसला
नाही, तुम्ही तुम्ही दोन हजार एकोणीसला जे काय बदल करायचे ते कराल. आजच्या परिस्थितीला तुमची आक्रमक भूमिका काय राहणार आहे? आज फेब्रुवारी महिना आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये उजनीचं पाणी वीस टक्क्यावरती आलेलं आहे आणि सर्वच जी गावं आहेत इंदापूर तालुक्यातली ती पाण्यावाचून आज भुकेली राहिलेली आहेत. एक विरोधी पक्ष म्हणून तुम्ही कोणती भूमिका घेणार आहे हे मला सांगा.
आम्ही विरोधी पक्षाच्या माध्यमातून राज्याचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जर यांनी जर ना नियोजन केलं विरोधी पक्षाने ह्या पाण्याचं लाईटचं तर आम्ही तीर्थ आंदोलन करणार आहे इंदापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी आणि स्वतः नामदार साहेबच ह्या प्रश्न सोडवतील असं आमचा विश्वास आहे साहेबांवरती. आणि आम्ही सर्व युवक भाऊंना भेटून आम्ही ही अडचणी सोडवण्याचं काम सर्व राहुल गांधी युवा शक्ती संघटनेच्या माध्यमातून, युवक काँग्रेसच्या माध्यमातून हे काम करणार आहे आम्ही.
निवड निवडणुकीचं वादळ जसं जसं जवळ येतं आहे तसं पाठीमागचे चार वर्षात जर आपण बघितलं तर बावीस गावच्या पाण्याचा प्रश्न हा सातत्यानं ऐरणीवरती आला. बावीस गावच्या पाण्याच्या प्रश्नांवरती बऱ्याच रणधुमाळी इंदापूर तालुक्यामध्ये झाली. सत्ता परिवर्तनही दोन हजार चौदाला याच बाबतीत झालं होतं. आपण त्या बावीस गावांच्या पैकी एका गावातून आहात, मग तरंगवाडीतील पाण्याचा प्रश्न सुटला का?
वीस वर्षे राज्याचे माजी सहकार व संसदीय कार्यमंत्री यांनी वीस वर्षे चाळीस दिवसाला पाणी आम्हाला खडकवासल्या धरणाचं टेल टू टेल मिळत होतं तरंगवाडी तलावातही. पण आज चार वर्षामध्ये विषय असा झाला की एक थेंब सहित देखील तरंगवाडी तलावात येत नाही. की आमच्या ग्रामपंचायत असेल, तरंगवाडीची ग्रामपंचायत असेल, गोकुळीची ग्रामपंचायत असेल, झगडेवस्ती ग्रामपंचायत असेल, यांनी वारंवार पाठपुरावा करून सहित देखील या तरंगवाडी तलावात एक थेंब सहित देखील सोडलेला पाण्याचा नाही यांनी, की त्याच्यामुळं तरंगवाडीच्या तलावात जे शेतकरी आहेत ही बी शेतकरी फार मोठ्या अडचणीत गावलेला आहेत. आणि सध्या गावात पाणी प्यायचा इतका मोठी टंचाई झालेली आहे निर्माण की गावात सध्या आम्ही ग्रामपंचायतनी एक पाठपुरावा केलेला आहे, टँकरला निवेदन सहित दिलेलं आहे की देखील टँकर सहित ही लोक मंजूर करत नाहीत विरोधी लोक. तर नेमकं नेम अडतंय कशात नेमकं की बाबा यांना टँकर खेड्यापाड्यांना देण्यासाठी काय अडचण आहे? काही शेतकऱ्यांची पिळवणूक करायची का गावाची पिळवणूक करायची? राजकारण करावा पण गावांच्या विरोधात राजकारण जर केलं तर निश्चित मात्र दोन हजार चौदाला घडले जसं दोन हजार एकोणीसला पुन्हा काँग्रेसचं राज्य इंदापूर तालुक्यावर येणार आहे.
तुम्ही जो मुद्दा मांडला की पाठीमागे वीस वर्ष हर्षवर्धन पाटलांच्या माध्यमातून तरंगवाडीच्या तळ्याला किंवा बावीस गावाच्या परिसराला पाण्याचा प्रश्न येत होता, मग दोन हजार चौदामध्ये बावीस गावातून राष्ट्रवादी काँग्रेसला लीड कशासाठी?
आता ती काय विषय निवडणुकीचं होतं, परिवर्तन लोकांना पाहिजे होतं, परिवर्तन करून घेतलं त्यांनी. पण आता एक वर्षभर त्यांना बरं वाटलं, पण आता तीन वर्ष असं झालंय की बाबा परिवर्तन केलंय पण हे आपल्याच अंगाशी खेळ आलाय. त्याच्यामुळं म्हणते की सर्व युवक नव्याण्णव टक्के युवकांच्या डोक्यात आहे की पुन्हा परिवर्तन काँग्रेसचंच आपल्याला करायचं.
माजी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सुद्धा दावा केला की पाठीमागची वीस वर्ष ज्यावेळेस जलसंपादन खातं माझ्याकडे होतं त्यावेळी माझ्यामुळे इंदापूर तालुक्याला पाणी येत होतं. तुम्ही म्हणताय की हर्षवर्धन पाटलांच्या काळात त्यांच्यामुळे पाणी आलं, नेमकं सत्यता काय?
माननीय नामदार हर्षवर्धन पाटील साहेब सहकार मंत्री असताना त्यांनी पहिल्यापासून वारंवार भाऊंनी पाठपुरावा करून इंदापूर तालुक्याला हक्काचं जे पाणी ते साहेबांनी स्वतः बांधून पाणी इंदापूर तालुक्याला आणलेलं आहे. त्याच्यामुळं काय कुणीही जरी काय म्हणत असेल तर त्याच्यावर आमचा विश्वास नाही की भाऊंनीच पाणी इंदापूर तालुक्याला देऊ जाणं, बाकीचं कुणीही पाणी देऊ शकत नाही इंदापूर तालुक्याला.
पाठीमागच्या जललॉटमध्ये आता पाणी आलं तरंगोळच्या तळ्यामध्ये, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने आणि राष्ट्रीय समाजसेवक पक्ष रासपने असा दावा केला की हे पाणी आमच्यामुळं आलं. रासपने त्या पाण्याचं पूजनसुद्धा केलं, काही कार्यकर्ते मंडळांनी त्या ठिकाणी तरंगवाडीच्या तळ्यामध्ये पाणी पूजन केलं, तर त्याच्यामध्ये आपली भूमिका आहे, त्याच्यावरती आपली प्रतिक्रिया काय आहे?
त्याच्यावरती आता मला असं म्हणावं लागेल की तरंगवाडी तलावातच चार वर्ष झालं पाणी येत नाही, तर यांनी भूमिपूजन केलं कशात हे आमच्या मोर आता मोठा प्रश्न असा तुम्हाला सांगावं लागेल की एक थेंब तलावात नाही की नुसत्या पेपरबाजी करण्यात आणि आम्ही पाणी आणलंय, पाणीच तरंगवाडी तलावात गेलं नाही तर आलं कुठं? आता सहा महिना सात महिने झालं हे तरंगवाडी ग्रामपंचायतची आमची विहीर अक्षरशः ठणठणीत कोरडी, एका शेतकऱ्याचं उजनीवनं पाणी आणलंय, त्यातनं गावाला पाणी दिले जातंय.
आजची परिस्थिती तुमच्या परिसराची किंवा जी काही दुष्काळग्रस्त गाव आहेत त्या गावातील शेतीची पा पाण्याची परिस्थिती आणि पिण्याच्या पाण्याची परिस्थिती हे कशा पद्धतीची आहे? एक एक त्या ठिकाणचे रहिवासी म्हणून तुम्ही काय सांगाल?
सध्या पाण्याची परिस्थिती इतकी बेकार झाली की मी स्वतः टँकरने पाणी घरी वापरण्यासाठी किंवा शेतीसाठी घेत आहे. आज सर्व शेतकऱ्यांकडे जनावर आहेत, ह्या जनावरांना पाणी विकत घ्यावं लागतंय की पन्नास रुपयाला दोनशे लिटरचा बॅलर भरावा लागतोय. तर आम्हाला असं म्हणायचं आहे की जर खडकवासल्याचं पाणी तुम्ही शिल्लक राहिलेलं असतं पावसाळ्यातलं, ते इंदापूर उजनीत सोडलं आणि इंदापूर उजनीतनं पाणी कर्नाटकला आपल्या विद्यमान आमदारांनी सोडून दिलं, तर ही जर खडकवासल्याच्या माध्यमातलं जे पाणी होतं, ही तरंगवाडी तलाव असेल ते मदनवाडी तलावापर्यंत सर्व इंदापूर तालुक्यातली जर तलाव भरले असती तर आज मात्र इंदापूर तालुक्यातल्या खेड्यापाड्यांना या अडचणी आल्या नसत्या, याचं आमचं युवकांचं म्हणणं आहे पूर्णपणे. आता
तुमचं जे म्हणणं तुम्ही मांडलं की खडकवासल्याचं पाणी इकडे तलावात आलं असतं, तलाव भरले असते, तर मग हे सर्व का होऊ शकलं नाही? ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? म्हणजे तुम्ही एक विरोधी पक्ष म्हणून नेमकं कोणते कोणते मुद्दे विद्यमान पक्षाने करायला पाहिजे होते तर आजचा तालुक्यातील पाण्याचा प्रश्न सुटला असता?
विद्यमान आमदारांनी असं करायला पाहिजे होतं की जे आपल्या हक्काचं जे पाणी आहे इंदापूर तालुक्याचं, ते पाणी हक्काचं इंदापूर तालुक्याला आणून ही तरंगवाडी तलाव असेल तर टेल टू टेल सर्व असत्या, ही तलाव पावसाळ्यात भरून घ्यायचं काम असतं आणि ती बराबर उन्हाळ्यात पाणी सर्व शेतकऱ्यांना, वाड्या वस्त्यांना, गावांना ही पाणी उपयोगी येत असतं. त्याच्यामुळं प्रतिनिधींचं काम असतं की आपल्याला ह्या जनतेनं निवडून दिलेलं आहे तर या तालुक्यात आपण कशा पद्धतीचं काम केलं पाहिजे की जेणेकरून आपल्याकडून कुठल्याही शेतकऱ्याच्या ह्याला कुठला धक्का न लागता यांनी काम करायला पाहिजे होतं.
बावीस गावातील पाण्याचा प्रश्न जर सतत ऐरणीवर येत असताना बावीस गावातील जी काही त्याला मुकलेले लोक आहेत पाण्याच्या बाबतीत ज्यांचे प्रश्न आहेत ते लोक आजही बोलतात की पाठीमागचे वीस वर्ष आजी माजी असतील किंवा आजचे आमदार असतील यांनी कोणीही पाण्याचा प्रश्न सोडवू शकलेला नाही. तर दोन हजार चौदाला जे परिवर्तन झालं, दोन हजार चौदामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला त्या ठिकाणी जास्त बलाढ्य मिळालं, तर दोन हजार एकोणीसची स्थिती काय असेल?
दोन हजार एकोणीसला निश्चितच काँग्रेस येणार आहे. का तर दोन हजार चौदाचं परिवर्तन बघितलं लोकांनी काय झालंय आज इंदापूर तालुक्याचं वार्षिक उत्पन्न घटत चाललेलं दिसतंय लोकांच्या समोर की आता प्रत्येक शेतकरी, मीच एक शेतकरीच्या नात्याने सांगतो की माझ्या स्वतः शेतीतलं जे उत्पादन निघतं की तीन वर्ष झालं माझ्याकडे शेतीतलं पेरलेलं काहीच नाही, त्याच्यामुळं मी स्वतः हातबल झालोय. त्याच्यामुळं दुसरं अनेक शेतकरी रस्त्यावर आले ते आता, आणि चार वर्षात जर शेतकऱ्यांना नुकसान झालं तर पुन्हा दहा वर्ष शेतकरी सुधरू शकत नाही. म्हणून पुन्हा राज्याचे माझे सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील साहेब यांची इंदापूर तालुक्याला गरज आहे. आता
पुन्हा काँग्रेस दोन हजार एकोणीसला जर तुमच्या म्हणण्याप्रमाणे परिवर्तन झालं आणि तर जो काय बावीस गावांचा पाण्याचा प्रश्न आहे कायमचा, हा कायमचा प्रश्न जो आहे जो सुटायला पाहिजे तो कायमचा प्रश्न हर्षवर्धन पाटील सोडवतील का?
ह्याच्यावर आता साहेबांनी असा निर्णय घेतला, साहेब उद्याच्या दोन हजार एकोणीसला विजयी झाल्यावरती, की जो गेल्या वीस वर्षात जे पाणी येत होतं चाळीस दिवसाला, त्या पद्धतीनं साहेब पाणी इंदापूर तालुक्याला पुरवण्याचं काम जे साहेब स्वतः म्हणतात की बाबा हे माझं हक्काचं पाणी आहे शेतकऱ्याचं, हे साहेब बांधून चाळीस दिवसाला आमच्या इंदापूर तालुक्याला आपल्या सर्व वाड्या वस्त्यांना हे पाणी पुरवण्याचं टेल टू टेल खडकवासला धरण असेल, भाटघर धरण असेल, चोपन फाटा असेल, या सर्व गावातील ह्यांना पाणी पुरवण्याचं काम साहेब चाळीस दिवसाला काम करीत आहेत. त्याच्यामुळं निश्चित दोन हजार एकोणीसला साहेबच पाणी देणार आहेत इंदापूर तालुक्याला.
आगामी निवडणुकांचा विचार केला तर पुन्हा इंदापूर तालुक्यामध्ये काँग्रेस राज येईल का?
आगामी निवडणुकीच्या माध्यमातून मी आजच तुम्हाला जाहीरपणे सांगतो की दोन हजार एकोणीसला इंदापूर तालुक्यावरती आमदार हर्षवर्धन पाटील साहेबांचाच आम्ही झेंडा फडकवल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं सर्व युवकांचं आमचं मत आहे.
आपण सध्या New All India National Congress पार्टीचे तालुका अध्यक्ष आहात. आगामी काळात इंदापूर तालुक्यातील युवक जे आहेत हे काँग्रेस पक्षाकडे आकर्षित होतील, पाठबळ देतील, याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
नव्याण्णव टक्के युवक काँग्रेसकडे आता वळलेला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून मी रोज बघतोय की रोज मी युवकांचं माझं रोज संभाषण असतं सोशल मीडियावरनं की आज रोजी नव्याण्णव टक्के ही काँग्रेस पक्षाकडे युवक राज्याचे माझे सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील साहेब यांच्याकडे वळलेले दिसले दिसत आहेत.
आपण यांचं संघटन कशा पद्धतीने करणार आहे? आगामी काळाचा विचार करता युवकांबरोबरचं संघटन, कारण आज आपला रोल जो आहे तो आपल्याकडे दोन पद आहेत. आपण राहुल गांधी युवा शक्ती संघटनेचं ता कार्याध्यक्ष तर आहातच तालुका, त्याचबरोबर आपली नियुक्ती आता सध्या नॅशनल काँग्रेस पार्टीच्या तालुकाध्यक्षपदी झालेली आहे इंदापूरच्या. तर नवीन युवक आपल्याबरोबर जोडण्यासाठी आपण कशा पद्धतीने आगामी काळातलं आपलं गणित असतील, धोरण असतील, कशा पद्धतीने आपण जोडून घेणार आहे?
जो इंदापूर तालुक्यातला युवक आहे हा युवक गरीब असेल किंवा श्रीमंत असेल, जास्त करून मी जेणेकरून गरीब युवकांना बाहेर घरातनं काढण्याचं काम करणार आहे की त्या युवकाची अडचण काय नक्की ती जाणून घेतली पाहिजे ना ते आपण कार्यकर्त्यांनी सर्व new one new All India National Congress पक्षाचे कार्यकर्ते असतील, राहुल गांधी युवा शक्ती संघटनेचे असतील किंवा युवक काँग्रेसचे असतील किंवा काँग्रेसाचे असतील, सर्व कार्यकर्ता आम्ही एका विचाराने जाऊन की ज्या लोकांच्या अडचणी त्या, ज्या युवकांच्या अडचणी त्या, ज्या गरीब युवकांच्या अडचणी, ही अडचणी मी स्वतः जाणून घेऊन त्यांना स्वतः साहेबांपाशी भाऊंपाशी नेऊन यांच्या अडचणी सोडवण्याचं मी काम करणार आहे इंदापूर तालुक्यातील. आणि युवकांची नाड काँग्रेसकडे कशी जोडायची ही तळागाळात गेल्याशिवाय नाड जोडता येत नाही आपल्याला, की प्रत्येक युवक घराघरातनं त्याच्या मनामध्ये फक्त काँग्रेसचाच झेंडा लावायचा हे असं भिडवण्याचं काम मी करणार आहे.
आत्ता झालेल्या सविस्तर चर्चेमध्ये आपण इंदापूर तालुका New All India National Congress पार्टीचे नूतन कार्याध्यक्ष पोपट कचरे यांच्याकडून इंदापूर तालुक्यातील सध्या दुष्काळाची परिस्थिती, येणाऱ्या निवडणुका आणि आगामी निवडणुकामध्ये काँग्रेस पक्ष कशा पद्धतीने आपली वाटचाल करणार आहे, विरोधी पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस याच्या माध्यमातून आजच्या स्थितीला लोकांची असणारी भावना किंवा बावीस गावाचा पाण्याचा प्रश्न जो असेल तो बावीस गावाच्या पाण्याच्या प्रश्नावरती सध्याची स्थिती आणि समाधानी झालेला वर्ग किंवा विरोधी पक्षाची असणारी भूमिका या तीन चार गोष्टी आपण स्पष्टपणे या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. एकंदरीत आजच्या चर्चांमध्ये दोन मुद्दे विशेषत्वानं स्पष्टपणे जाणवले. पहिला मुद्दा की काँग्रेस पक्ष हा युवकांबरोबर आपली पकड अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न करणार आहे. युवकांना सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याबरोबर घेऊन युवकांच्या प्रश्नांवरती फोकस करून आगामी निवडणुकांमध्ये युवकांना युवकांच्या माध्यमातून आपलं मत परिवर्तन करण्याचा प्रयत्न करणार आहे. दुसरा मुद्दा, राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार यांच्या माध्यमातून आज जरी इंदापूर तालुक्यामध्ये विविध नारळ फुटत असतील किंवा विविध उद्घाटनं पार पडत असतील तरीसुद्धा जे काही दुष्काळग्रस्त भाग आहेत त्या दुष्काळग्रस्त भागामध्ये आजही पाण्याचे प्रॉब्लेम, पाण्याचे प्रश्न ऐरणीवरती आहेत. पिण्याच्या पाण्याच्या सोयी आजही ऐरणीवरती आहेत आणि याच प्रश्नाला धरून विरोधक त्यांच्यावर सडकून टीका करतायत. हा एक मुद्दा आपल्याला याच्यामध्ये स्पष्टपणे जाणवून आला. आणि तिसरा मुद्दा यामध्ये जो जाणवला तो बावीस गावांचा पाण्याचा प्रश्न हा येणाऱ्या निवडणुकीमध्ये अतिशय महत्त्वाचा रोल बजावणार आहे आणि त्या बावीस गावातील मतदार नेमकं कोणाच्या तागड्यामध्ये आपलं झुकतं माप टाकणार आहे, विद्यमान आमदार की माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांना आपल्या मताची कौल देणार आहे. कारण या ठिकाणी बोलत असताना प्रत्येक दोन्ही पक्षाचा कार्यकर्ता आपणच भूमिका मांडणार, आपलाच पक्ष निवडून येणार, हीच भूमिका आजच्या स्थितीला आम्हीच बाजी मारणार याच भूमिकेवरती तो ठाम आहे. तर येणारा काळ हा अतिशय संवेदनशील आहे की ज्यामध्ये विजय कोणाचा हे खूप मोठी चुरस यामध्ये लागणार आहे आणि हे मुद्दे यामध्ये उचलणार आहे. एन टी व्हीच्या माध्यमातून आपण आढावा दुष्काळाचा या एका छोट्याशा कार्यक्रमामध्ये काय झालं आणि काय नाही झालं याच्या चर्चा करण्याचा प्रयत्न केला. पोपटराव कचरे आज आमच्याबरोबर चर्चेसाठी सामील झाले, त्याबद्दल मी त्यांचं एन टी व्हीच्या माध्यमातून आभार मानतो.